नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. झरी तलावावर महाशिवरात्री यात्रेचे आयोजन. निसर्ग सौंदर्याने नटलेल्या झरी तलावावर महाशिवरात्री यात्रेचे भव्य आयोजन करण्यात आले असून यात भक्तिमय व जागरण कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे. झरी तलावात इटिया डोहाचे पाणी सोडून झरी, मालदा, मुरझा गावातील शेतकऱ्यांना सिंचनाची सोय करून देण्याची मागणी गेल्या अनेक वर्षापासून केल्या जात आहे. मात्र प्रशासनाच्या दुर्लक्षितपणामुळे शेतकऱ्यांची मागणी पूर्ण होऊ शकली नाही. गेल्या 4 वर्षापासून मुरजा, झरी, मालदा या तिन्ही गावातील नागरिकांनी झरी तलाव महादेव देवस्थान कमिटीची स्थापना करून शासनाचे लक्ष केंद्रित करण्यासाठी तलावावर महादेव मंदिर बांधून येथे दरवर्षी महाशिवरात्री यात्रेचे आयोजन करणे सुरू केले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष बालूभाऊ चुन्ने यांच्या नेतृत्वाखाली या स्थळाला पर्यटन स्थळ घोषित करण्यात यावे यासाठी निवेदन देण्यात आले आहे. शासनाने झरी तलावात पाणी सोडून शेतकऱ्यांना सिंचनाची सोय करून द्यावी तसेच या स्थळाला पर्यटन स्थळ म्हणून घोषित करावे ही प्रमुख मागणी महाशिवरात्री यात्रेच्या निमित्ताने करण्यात आली आहे. यंदा यात्रेचे 5वे वर्ष असून आमदार नाना पटोले व मुरलीधर तरुण यांच्या सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. बुधवार दिनांक 26 फेब्रुवारी रोजी आयोजित महाशिवरात्री यात्रेला खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे, आमदार परिणय फुके, जिल्हा बँकेचे अध्यक्ष सुनील फुंडे, माजी आमदार राजेंद्र जैन यांच्यासह प्रमुख मान्यवरांची उपस्थिती राहणार आहे. या यात्रेत जास्तीत जास्त शिवभक्तांनी उपस्थित राहण्याचे आवाहन महादेव देवस्थान समितीच्या वतीने करण्यात आले आहे.